आपण अ, ह्या राजकारणाकडं काही लोक एक व्यवसाय म्हणून पाहू लागलेत आजकाल, आणि मला फक्त नाव करायचं आहे आणि म्हणून राजकारणात यायचं आहे, किंवा माझी पत्नी असेल किंवा मी असेल, राजकारणात फक्त नावासाठी आहे. ही जी मानसिकता तयार होते त्याच्यामुळं विकास रखडलेला आहे भाऊ. मुळात असं असं आहे, आदिवासी महामंडळ असेल, राज्याचं नऊ टक्के बजेट आदिवासी महामंडळाला आहे. आपला जर भाग पाहिला, आपले दोन गट आदिवासी बहुल जास्त संख्या असलेले, इथले दोन सदस्य जिल्हा परिषदे आदिवासी माणूस म्हणून त्या ठिकाणी प्रतिनिधित्व करायला जात असतात. परंतु मानसिकताच नाही की एखाद्या ग्रामपंचायतीचा ठराव घ्यायचा, ते ग्रामपंचायतीचं काही मूलभूत प्रश्न आहेत ते सोडवायचे, अशा पद्धतीचा जो आपण प्लॅन म्हणतो तो प्लॅन ह्या राजकारणी लोकांकडं नसल्या कारणानं अजून जैसे ती परिस्थिती राहिलेली आहे.
आता जिल्हा परिषदेची पंचायत समिती रणधुमाळी सुरू होते, माई लांडे उभे आहेत, अजून सुनीता बोराडे आहेत, अजूनही काही महिला आहेत, कसं पाहता तुम्ही?
आता अजून तो दोन अजून दोन महिने तरी ह्या सगळ्या निवडणुकीला वेळ आहे. कोण कोणत्या पक्षातनं उभं राहतंय आणि कोण अपक्ष असेल किंवा तो उभं राहतंय.
नाही नाही ते पक्ष वगैरे तर ठीक आहे, तो बाजूचा विषय आहे, आपल्याला पक्षाबद्दल काही चर्चा करायची नाही.
हो हम्म हो.
पण हे दोन उमेदवार आहे, काय चित्र आहे या उमेदवारांकडे पाहून लोकांमध्ये चर्चा सुरू काय आहे?
आज मी आता पाहतोय समाजामध्ये एक तो घराणेशाही आणि घराणेशाहीला थारा न देता दुसरे उमेदवार, असे दोन पद्धतीचे प्रवाह आज सध्या चालू आहेत. आता त्याच्यातूनही कोण तग धरतंय ते आता पुढचा इलेक्शनचा पार्ट आहे. परंतु आता लोकांनी पण विचार केला पाहिजे की किती वेळा कोणा कोणाला संधी द्यायची. बरं, संधी दिल्यानंतर त्यांचा आउटपुट काय आपल्याला निघालेला आहे. आपण जर आपल्या एखाद्या व्यवसाय करत असेल तर व्यवसायामध्ये आपण प्रगती करतो की अधोगती करतो. जर आपल्याला कळालं की आपल्याला इथं काही हे होत नाही तर आपण तो चेंज करतो. त्या पद्धतीत आपल्या एखाद्या शेतामध्ये एखाद्याने जर काही बी टाकलं ना भाऊ, ते जर चांगलं आलं नाही ना तर आपण लगेच बी चेंज करतो अगदी त्या पद्धतीने जर भागाचा विकास करायचा असेल तर आपण प्रतिनिधित्व चांगलं दिलं पाहिजे आणि पळणारा पळणारं प्रतिनिधित्व दिलं पाहिजे, लोकांसाठी पळणारं दिलं पाहिजे, का तर स्वतःसाठी नाही.
करतो करतो. सुनीता बोराडेंना लोकांनी का पसंती द्यावी?
सुनीता बोराडे ह्या गेल्या पाच ते सात वर्षापासून भाऊ मी पाहतोय, म्हणजे को कोरोना काळामध्ये मी सुद्धा चाकण सोडून जुन्नरमध्ये स्थायिक झालो, तेव्हापासून मी सुनीता बोराडेचं नाव चर्चेला प्रत्येकाच्या आहे की भावी जिल्हा परिषद सदस्य म्हणून आज त्या प्रत्येकाच्या घरी फिरतायत, म्हणजे गेली पाच वर्षापासून फिरतात. मग एखाद्याला जर राजकारणच नुसतं करायचं असतं तर एवढं पाच वर्ष कोणी थांबत नाही भाऊ. ज्याला विकास करायचा आहे, ज्याला आपल्या माणसांची कदर आहे, तोच माणूस असं करू शकतो.
आज ज्याच्याकडे पैसा पडू नये ना तो काही गाड्या घेऊन फिरेल ना, पण आपलं कुटुंब एकदम म्हणजे काही एवढं मोठं कुटुंब नाही त्यांचं की अशी गडगंज अशी संपत्ती नाही आहे त्यांच्याकडं, पण आपल्या आपल्या भागातली माणसं, आपले नातेवाईक असतील, आपल्या भागातील सर्व परिवार असतील, यांच्या सुखदुःखात जाण्याचं काम गेल्या पाच वर्ष सुनीताताई बोराडे यांनी अगदी मनापासून केलेले आणि हे आम्ही सध्या पाहिले, आम्ही आमच्या डोळ्यांनी पाहिलेले.
मग तसंच ते माई लांडे आहेत ते पण तेच म्हणतायत की मी सुद्धा जनतेमध्ये फिरतेय. मग
मी मगाशी तुम्हाला तेच सांगितलं की जे कोणी असतील त्यांचा आउटपुट मागचा बॅकलॉग तर पाह पाहा ना, बॅकलॉग पाहा ना तुम्ही, त्यांचं काय आलेलं आहे, त्यांचं आउटपुट काय निघालं आहे. त्यांच्या घरात पदं होती ना, मग पदं पण ते प्रत्येक गावाला त्यांनी असं लाईनीत सांगावं की हडसरसाठी हा निधी मी पाठपुराव्याने आणलेला आहे, हे हे रस्त्याचं काम मी केलेलं आहे, किंवा ह्या ह्या लोकांचं ही अशी अशी मदत मी केली. विकासाच्या कामावर बोलावं. हा कुणाच्या कुठं काही दुसरे काही असेल केलेलं, म्हणजे एखाद्याच्या हॉस्पिटलचं असेल, कुठं बनकर फाट्याचे पैसे असतील बायांचं, याच्यापेक्षा जिल्हा परिषद सदस्यांनी आपल्या अंतर्गत जे काही जिल्हा परिषदेच्या याच्यात जे आपले कामं असतात त्या कामांवरती नक्कीच त्यांनी बोलावं. याच्यामध्ये मला वाटत नाहीत की त्यांनी पुरेपूर असं योगदान दिलंय आणि कामं केलेत, नाही तर हा गट मागं राहिलाच नसता ना.
तांबे मतदारसंघ पिछडे आहे असं तुम्हाला वाटतं?
हो, शंभर टक्के ना भाऊ. जे जिल्हा परिषद सदस्यांनी जी कामं, विधायक कामं करायला पाहिजेत, त्यांच्या अंडर गाव लेवलची जी कामं आहेत ती कामं ती झालेलीच नाही, त्याच्यामुळं मागास आहेच ना. थेट निधी येतो जिल्हा परिषदेला, जिल्हा परिषद सदस्यांनी त्याचा पाठपुरावा करायचा आहे आणि गावांना तो निधी आणून ती कामं करायची आहेत, पण पाठपुरावा होताना दिसत नाही ना. मग रस्त्यांचा असं
त्यामुळं आता नवीन व्यक्तीला म्हणजे सुनीता बोर्डेंना जनते संधी देईल असं वाटतं,
संधी का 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 देऊ नये लोकांनी? किती दिवस लोकांनी असं थांबायचं? आपण मी मगाशी जसं म्हटलं, तर एखादं पीक आपण टाकतो आणि त्याचं जर उत्पाद उत्पादन जर चांगलं झालं ना तर आपण बदलतो ना, मग का बदलू नये लोकांनी?
जनता बदलेल असं वाटतं.
जनता बदलेल ना, बदलेल जनता.
देवराम लांडे पॉवरफुल व्यक्तिमत्व आहे, पैसा पाणी भरपूर आहे, जनतेशी नाळ आहे.
पै जनतेशी नाळ आहे, पॉवरफुल आहेत, पैसा आहे, परंतु जनतेच्या सुखदुःखात जाण्यापेक्षा जनतेची जी त्यांना कामं करायच्यात ती कामं तर झालेली नाहीत ना. नुसतं सुखदुःखात येऊन काय आहे? कुणाच्या आज आम्ही पण सुखदुःखात जातो, पण जी कामं विधायक कामं व्हायला पाहिजे, जी कामं ह्या गटाची व्हायला पाहिजेत तीच झालेली नाही आहेत भाऊ.